So guys, स्वागत तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे सव्वीस तारीख. तर आपण चाललेलो आता मूर्ती घ्यायला. तर आपलं डेकोरेशन तुम्ही बघितलं असेल, अं, जसे की यूट्यूबवर आपल्याला आलेले पंधरा पंधरा सोळा हजार व्ह्यू आलेले आपल्या या डेकोरेशनला. आता फोल्ड करून ठेवले. तर मूर्ती आज का घ्यायला चाललोय रात्रीचं, कारण अं, या भाईला सुट्टी नाही आहे उद्या. तर म्हटलं आता रात्रीच घेऊ आणि सकाळी आपण स्थापना करू. आणि मम्मी पण हां हां
हो, उद्या ट्रॅफिक पण राह ट्रॅफिक पण भरपूर राहते, त्याच्यामुळे लेट होतं, म्हणून मग लवकरच.
तर आणि हां, इंस्टाग्रामवर आपल्याला या अं, या रीलला आलेले पाच लाख एकतीस हजार व्ह्यू आणि यूट्यूबवर काहीतरी मला वाटतं पन्नास हजार व्ह्यू आले. तर खूप सपोर्ट भेटला आहे. आणि तसं बघायला गेलं तर आज आपलं सेकंड YouTube payment सुद्धा आलेलं आहे. हा, गणपतीच्या एक दिवस आधी.
आज पहिलं हं.
मागच्या मागच्या वर्षी चॅनल मॉनिटाईज झालेलं. हा, मागच्या वर्षी काय झालेलं की जे आपला यूट्यूब चॅनल आहे ते डिमॉनिटाईज झालेलं, कारण मी एक ए I video टाकलेला, म्हणजे मांजर ती नाचत होती <laughs> गणपतीच्या गाण्यावर.
गणपती
तर तेव्हा आपला चॅनल डिमॉनिटाईज झालेलं. पण झालं तीन महिन्यानंतर परत मॉनिटाईज झालं आपलं चॅनल. तर आता आपलं आलेलं आहे सेकंड पेमेंट. थर्ड पेमेंट पण लवकरच येणार मला वाटतंय. मला वाटतं थर्ड पेमेंट पण लगेच येईल मला वाटतंय.
हं? बरं होईल गणपती बाप्पाच्या कृपेने.
<laughs> दोन पेमेंट एक सोबत येणार मला वाटतं आता. म्हणजे आज आज सेकंड पेमेंट तर आले, थर्ड पेमेंट पण मला वाटतं पंधरा वीस दिवसात येऊन जाईल. तर भेटूया आपण डायरेक्ट आता मूर्ती घ्यायला जाऊ. तर तिथं आपण शूट करू. विजयची पण मूर्ती सोबतच आहे आपल्या, म्हणजे तिथंच मित्राच्या बुक केली.
छोटूचा लागलाय बंदोबस्त, छोटूला नाही सुट्टी.
हा
छोटूचा लागलाय बंदोबस्त, छोटूला नाही सुट्टी, म्हणून लवकरच उद्या सकाळी नसणार आहे तो, कामाला जाईल.
हा आहे बघा. ड्युटी कुठे लागली तुझी? कुठं?
टिटवाळा.
टिटवाळा. टिटवाळ्याला ड्युटी लागली याची गोवालीला, तर नदीवर. तर चला आता निघूया आपण, पाटबीट घेऊ. थोडं पसारा बाकी थोडा आवरायचा. तर आता हळूहळू जेव्हा मूर्ती आणू त्याच्यानंतर मग हळूहळू काम करून टाकू. तर चला निघूया. सगळ्या आलोय आपण मूर्ती घ्यायला. हा, तुषार शेठ पण आलेला आहे, युट्यूबर आपला. आणि बघा विराज किती हा रोकडा किती आणलाय?
काय रोकडा जीपे आता फक्त रिसिप्ट काढतोय.
<laughs> जीपे घेतो का माहित नाही आता तो. हे बघा, हे आपल्या मित्राचं दुकान आहे. हे बघा चिन्मय भाई फुल कॅश दिसतोय. हा चिन्मय, त्या भाईचं लक्ष नाही आता.
ए चिन्मय, पैसे मोजायला येऊ का?
हा इथं इथं माझा आहे आठ आठशे सतरा समोरची आहे. आता गर्दीतून पहिला बाहेर काढ. माझ्या बा दोन मिनिटं घे.
मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सो गाईज, दोन्ही मूर्त्या घेतलेल्या आहे. विजयच्या पण घेतली, तुम्ही बघू शकता विजयची मूर्ती आणि तुषार आलेला आहे हेल्प करायला आपल्याला. तर आता तुषार चाललाय उद्या अलिबागला.
गणपती बाप्पा.
मोरया. तर मोरया, जय मोरया, मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
उंदीर मामा की. तू तू पण येतो लवकर.
कर मग.
गणपती बाप्पा.
थांब थांब थांब, ते काढा फक्त, थांब थांब.
तुम्ही थांबा, तू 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 नका करू, थांबा.
लाव लवकर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मायरा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
बाबा मायराला पण मी फोटो मध्ये.
सो गाईज, आलोय आपण बाप्पांना घरी घेऊन आणि हे बघा, मायराचे फोटो पण टाकतो, मायराचे पण फोटो काढले. आणि हे बघा, आकांक्षा पण रेडी झाली.
मायराचा जॉईंट पण चालू आहे.
पप्पा, आकांक्षा आणि मायरा घरी थांबले होते कारण अं, हा हे बघा, मायराचा डान्स पण चालू झालेला आहे.
हा, मायराचा डान डंडक टंग डंडक टंग डंडक टंग डंडक टंग डंडक टंग डंडक टंग डंडक टंग.
तर आता आपण उद्या सकाळी किती वाजता किती वाजता स्थापना करणार?
किती वाजता? दहा वाजता.
काय अवस्था. और ब- केक केकची काय बघ ते ह्याचा माझा माझा फोन घेऊन ते बसेल बघ.
दहा वाजता आपण अं, स्थापना करू आणि आपण या टायमाला मोदकची ऑर्डर सुद्धा घेतोय, अं, चॉकलेट मोदक
रसमलाई आणि रोज ठेवते केकला उद्या संध्याकाळी.
रसमलाई आणि रोज ना?
आणि उकडीचे मोदक सुद्धा, पण ते सध्या आपल्या बदलापूरमध्ये डिलिव्हरी,
माझा फोन घेऊन बसेल.
ठीक आहे, थांबा, बघते तुम्हाला.
जास्ती लांबपर्यंत जाऊ नाही शकत.
असं नका करत जाऊ पण.
Good morning guys. तर आता वाजलेले साडेदहा. तर आता थोडा हार बीर घेऊन आलोय विजय आणि मी. तर थोडं आपलं डेकोरेशनच्या साईडचं बाकी होतं, तर ते लावून घेतलं आता. म्हणजे साईडला तिथं या साईडला कळस आणि या साईडला दिवा ठेवायचा होता, तर त्यासाठी स्पेस नव्हता, तर थोडा स्पेस करून घेतला. तर आता मूर्ती स्थापना करू थोडं थोडं आता फ्रेश बिश हो. फ्रेश बिश म्हणजे आंघोळ बिंघोळ करून झालेली आहे सगळं. सात वाजता उठलो आम्ही सगळे.
हे बघा न्यू मेंबर.
हा हा सहा वाजता उठला आणि मम्मीला हा बरोबर अं, मोदकची ऑर्डर होती. तर हे बघा मम्मी तर
पावणे सहा, साडेपाचलाच उठली होती मी, परत झोपली साडे.
तर आता मोदकची ऑर्डर एक दिली आहे, अजून एक द्यायची आहे विराजची. विराजची पण मोदकची ऑर्डर आहे.
अरे माझे माऊलिये, अम्मा नित्य दिक्वाळी, विठोबाचे राज अम्मा नित्य दिक्वाळी, विष्णुदास रामा विष्णुदास रामा, दिवे वावे ओ वाळी, ओ दिवे वावे ओ वाळी, हे यो विठ्ठले माझे माऊलिये. अव करोनी एकदम सकल मरजने नारायणाची समर्पणे नाशितं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरि हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. सो गाईज, आजचा आहे दुसरा दिवस. तर आता आपण थोड्या वेळात आरती घेऊ. तसं काल तुम्ही बघितलंच की आपण आरती घेतली, मग त्यानंतर थोडे मोदकचे ऑर्डर होते, तर त्यामुळे ब्लॉग घेता नाही आला आपल्याला. तर आजचा दुसरा दिवस, तर आता आरती घेऊ.
आरतीची तयारी, आरतीची तयारी चालू.
आणि ज्यांनी ज्यांनी आपले यूट्यूबला बघून डेकोरेशन बनवले त्यांचे पण म्हणजे फोटोज टाकतो मी. तर असे आपल्या सबस्क्रायबर्सनी असे हे बनवले होते, डेकोरेशन बनवले होते जे आपले यूट्यूबला बघून. तर
त्यांनी पण छान बनवले.
हां, खूप जणांनी मस्त मस्त बनवले. एक तर तमिळनाडूवरून एकाने जे मागे झाड बीड बनवलं होतं, त्यांनी स्टोन टेक्स्चर बनवले तसं. तर आणि शंकराचे पण दोन तीन जण आहे. आणि हा फोमवाला पण एका एक मित्र आहे, त्यांनी बनवला. आता हे कपडे बिपडे हे करा, इग्नोर करा, कारण पाऊस चालू आहे म्हणून सुकत सुकत घातले तिथं गॅलरीत.
पाऊस आहे.
तर त्यांचे पण डेकोरेशन बघितले असेल तुम्ही, तर सगळ्यांचे मस्त झाले एकदम डेकोरेशन. तर नेक्स्ट इयर अजून काहीतरी मस्त ट्राय करू आपण. तर तर आरती घेऊ.
आता ते
आणि विजेचं पण डेकोरेशन दाखवायचं बाकी राहिलं आहे, तर ते पण दाखवू तुम्हाला आता.
हां, त्यांचं विठ्ठल दर्शन.
हां, ते पण विठ्ठल बनवलेलं आहे, तर बघा.
या सगळेजण गणपतीला या.
आणि सगळ्यांनी या गणपतीसाठी, सात दिवसाचे गणपती आहे. आणि हां हां
कधी या, जसा वेळ भेटेल तसा. आमचं हां
आता या टाइमचा आहे आपलं सेहेचाळीसवं वर्ष, forty six years complete झालेले, म्हणजे पप्पा ठेवायच्या आधी.
forty six फोर्टी सिक्स बस चार वर्ष
<laughs> म्हणजे सगळे कधीपासून ठेवता तुम्ही?
नांद्याला.
म्हणजे बाप्पा असणार दहा बारा वर्षाचे असणार तेव्हापासून म्हणजे मूर्ती ठेवतात ते. सो काय झालेलं आता विजयच्या इथं आरती, म्हणजे आलो आधीच आरती बिरती झाली मस्त पैकी. आणि हे बघा हे डेकोरेशन बघू शकता, हे बघा मस्त पैकी असा विठ्ठल बनवलेला आहे. आताच आरती झाली. आणि हा आपला ढोलकी वादक विजय पालवे.
हे छोटा तयार होतोय.
आणि हे बघा हा छोटा इथं तयार होतोय. वाजून दाखव, वाजून दाखव, ए बजा, आ, ढणकण, ढण, ढण. वाजव, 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 वाजव. तर हा पुढच्या आरतीसाठी तयार होतोय तो, म्हणजे रात्री आज भजन पण आहे, तर तो ब्लॉग दुसरा येणार आहे.
हा.
अं, तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. भेटा.
संपलं.
हा हा आपला फक्त आगमनचा ब्लॉग होता,
हो, भेटू ना संध्याकाळी.
हा.
तरी दुसऱ्या दिवशीपर्यंत कंटिन्यू झाला तो.
हा, त्या दिवशी करायला वेळ नाही भेटला.
तर हा आजचे जे भजनाचा आपण कार्यक्रम ठेवणार आहे आज संध्याकाळी, म्हणजे विजयचा गणपती कधी उद्या जाणार ना?
या सगळेजण.
उद्या अडीच
हा उद्या अडीच अडीच दिवसाचा गणपती विजयचा, तर उद्या जाणार.
टायमिंग सांग येणार आहे.
तर आज आपण बसणार आहे भजनासाठी, तर तो ब्लॉग याच्यानंतर येणार. तर तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि काय करा,
सबस्क्राईब करा.
ए काय करा, काय करा, बजाव, ए सबस्क्राईब करा, बजाव बजाव.